तब्बल 2 कोटीची मागणी आली त्या बैलाला. नक्कीच कुठल्या बैलाला नक्की? कारण काल मैदान झालं कराडमध्ये, वडगाव येथे 5 लाखाचं मैदान झालं आणि त्या मैदानात छत्रपती संभाजीनगरची जोडी पळाली, घरचा साज पळाला त्या मालकांचा. राजा आणि सम्राट या जोडीनं काल दाखवून दिलं अख्ख्या महाराष्ट्राला. सबंध महाराष्ट्राचं लक्ष वेधलं होतं या मैदानाकडे आणि त्या मैदानात छत्रपती संभाजीनगरची जोडी राजा आणि सम्राट यांनी दाखवून दिलं की खरंच ज्याच्या बैलांच्या पळण्याचा धमक असतो ना, ते बैल काही करू शकते. टॉपच्या गाड्या त्यांनी पराभूत केल्या काल. तुम्ही बघितलं काल राजा आणि सम्राट हे छत्रपती संभाजीनगरवरून जोडी आली, 450 किलोमीटर वरून ही जोडी पळण्यासाठी तिथं आलेली कराडमध्ये आणि त्या मैदानात त्यांनी गट सुट्टाच काढला. गटामध्ये बलमा आणि माहिब्या होते आपले, त्यांना पराभूत केलं आणि सेमीमध्ये एक टॉपची जोडी बैलगाडा क्षेत्रातली छत्रपती संभाजीनगरची जोडी होती अर्जुन आणि लखन, या गाडीला पण त्यांनी छकड्यानं पराभूत केलं. आणि फायनलला तुम्ही बघितलं टॉपच्या गाड्या होत्या, रायफल 81 81 होती, राजा होता आपला गर्णिकीकरांचा, एक नामांकित बैल होती, त्यांना सुद्धा त्यांनी पराभूत केलं. कॉकटेल पण होता घोटचा सर्जा, ती पण जोडी होती, त्यांना सुद्धा पराभूत केलं. काय म्हणावं लागेल या जोडीला, काय स्पीड आहे, घोड्याबरोबर पळतात ही बैल छत्रपती संभाजीनगरची, कारण तिकडं ट्रेनिंगच त्या पद्धतीचं दिलं जातंय त्या त्या बैलांना. आणि स्वतः मालक तेच चालक होते गाडीचे. नक्की डोळ्यातून काल पाणी आलं त्यांच्या, कारण त्यांना एक बकासूर सारखं नाव करायचं होतं त्यांना त्या बैलगाडा क्षेत्रामध्ये. नक्कीच एक मैदान त्यांनी एक मोठं मारलं आणि एक 2 कोटीची मागणी आली असं सांगण्यात येतंय. काल मी युट्यूबच्या कमेंट्स बघितल्या, जेवढे जेवढ्या मोठ्या लोक युट्यूबर्स आहेत त्यांनी जी युट्यूबर्सनी त्यांची मुलाखत घेतली, त्या मुलाखतीमध्ये कमेंट्स येत होत्या, या बैलाला 2 कोटीची मागणी. कुठल्या बैलाला? नक्कीच राजा नावाचा जो 18 महिन्याचा वासरू आहे त्या बैलाला एवढी मोठी मागणी आली. नक्की मागणी आली असेल का? मला नाही वाटत की मागणी आली असेल, कारण एक 40-50 लाख रुपये एवढी मागणी आली असेल, कारण एवढी मागणी मोठी येऊ शकत नाही. कारण आत्ताची तर सुरुवात झाली त्या बैलाची, अजून तो बैल मधनं पळाला. ज्यावेळेस ती जोडी किंवा तो बैल ज्यावेळेस पब्लिकनं पळेल मग त्यावेळेस म्हणता येईल की 2 कोटी खरंच त्या बैलाला दिले तर तो वाया नाही जाणार. पण बघू, नक्कीच 2 कोटीची मागणी सांगण्यात ते केली असेल, पण नसेल केली. कमेंट्स मध्ये सांगत होते सगळ्या जेवढे जेवढे युट्यूबर त्यांच्या कमेंट्स मध्ये जे तो लिहित होता 2 कोटीची मागणी, 2 कोटीची मागणी. जर 2 कोटीची जर मागणी केली असेल तर नक्कीच कोणी केली असेल त्याच्यावरती आपण व्हिडिओ आणूया. आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर तुम्ही नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.